गाई इकडे बघा, पिंट्याने साडी लावली. गाई हा बघा, हाच तो याच्याच गाडीवरून पडलेली. मग आमची जिवंत बाबा.
भेटला चिंबोरी पळाली.
माझं रुपला आहे बघ चिंबोरीचा मांग. मी पकडत होते बघ माझ्या रुपला.
भेटलेली चिंबोरी पळाली ना, भांगरा आला आता.
याला चिंबोरी भेटली गोल्याला. तुम्ही सर्वजण मजेतच असणार आहेत ना. आताच आपली मस्तपैकी मॉर्निंग सुद्धा झालेली आहे, एकदम फ्रेश सुद्धा झालेली आहे आणि सगळे आता लवकरच निघलेले आहेत जायला. आपल्याला अलिबागला सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळं इथून लवकरच रूम खाली केलेली आहे. म्हणजे तरी नऊ वाजलेले आहेत, हां नऊ वाजलेले आहेत तरी. आता आम्ही सगळे म्हणजे सगळे रेडी झालेले आहेत आणि आता आम्ही निघतो अलिबागला जायला. का सांगून इथून बी अलिबाग खूप लांब आहे ना, त्याच्यामुळं आम्ही लवकरच निघलेलो आहेत. चला आता आपण अलिबागचं बघणार आहेत. वाटते मस्त आहे की.
पण यार माझा व्लॉग डिलीट झाला काय, एवढा मन दुखतोय ना.
काही तिचा ना हिने ना रात्री ब्लॉग मस्तपैकी एडिट केला आणि तिचा ब्लॉगच डिलीट झाला. म्हणजे तिने एडिट केला आणि त्याच्या तिने गॅलरीमधूनच डिलीट करून टाकले फोटो, त्याच्यामुळं ते डायरेक्ट ब्लॉगच पूर्ण तिचा डिलीट झाला. खूप वाईट वाटतं, खूप खूप छान हिचा ब्लॉग झालेला, पण आता बेकार वाटते.
जाने दो.
जाऊन दे, आज बनव मस्तपैकी,
मनातून बोलते का नक्की तू?
आज बनव.
आज नाही बनवत, आता इच्छा येणार आहे.
चला गाईज, आता आपण जाणार आहेत मस्तपैकी अलिबागला. आता आपण अलिबागची एन्जॉय बघणार आहेत. सगळेजण रेडी झालेले आहेत. हे बघा इथं काजल सुद्धा आहे, इथं आमची गायत्री सुद्धा आहे. सगळी मस्तपैकी रेडी झालेली आहेत ना, सगळे सामान विमान भरला. चला आता आपण तिकडे जाऊ. बघा सगळे आपली मंडळी इकडं निघलेली आहे, सगळ्यांची तयारीच चालू आहे निघाची. पूजा चला बापू, अरे बाबू दिसत नाही, दिसत.
बाबूला चष्मा नाही लावला.
सगळी जण जायची तयारी चालू आहे ना. माझे कपडे आहेत तिकडं सुकत लावलेले आहेत, पहिला ते भरून घेते. माझ्या टेम्पो मध्ये बसून घेऊ. आपली ही गाडी सुद्धा निघलेली आहे इथं. चला आई बस, चल ओ चला वरती चला. सगळी मंडळी आपली बसलेली आहे. आता आपण चाललेलो आहे अलिबाग बीचला चाललेले आहे. आणि पिंटे आता आमचा येतं का नाही का माहिती नाही, इथंच बसून राहिले. राहतो इथंच, इथंच राहा, कायमचा राहा इथं. चला चला आंबा दे ना, आंबा खायचा ना बाबू, हात माकेन मग माझ्या अंगावर टाकशील वरून. नाही बाबू वरतून नको, मी अर्धा खाते ना तुला देते. काही ज्या मस्त घेता आम्ही आंबा खातो का सांगू. याई सगळ्यांनी नाश्ता केला सकाळी, मी फक्त लेट उठलो, त्याच्यामुळं मला काही नाश्ताच करायला भेटला नाही, म्हणून मी आता आंबा खाऊन घेते. याई नाश्ता केला तरी आंबा खातात. बघा इथं खूप म्हणजे पाण्याला आज भरते भरपूर, म्हणजे भरपूरच ना. आमची ताई बोलते इथं मोठे मोठे खेकडे भेटतील, पण इकडे खेकडे भेटतील का चिंबोऱ्या काय माहित. चला सगळी मंडळी आपली आलेली आहेत. आज काय आम्ही पावणार नाही का सांगू, पाण्याला भरती बी भरपूर आहे. काल तर आम्ही खूप पोहलो, मस्त एन्जॉय केले.
जीविका दिले काय?
किती दादा, किती देऊ? दोन दादा, किती? एक दोन, एक देऊ. तीस का है, पचास का है. रुको, बाद में रुको यार, अभी आया.
एक ताई लोग मस्त चना कैसा लग रहा है?
न- न-
अच्छा है. ये तो ये लड़की पागल है, ये हमेशा रोती रहती है.
तो बघा, तो बघा.
बस बस, कोई नहीं खाने.
त्या मस्तपैकी आईस्क्रीम सुद्धा घेतलेली आहे ना. इकडे सगळेजण आईस्क्रीम सुद्धा खातात. आणि मस्तपैकी आज ना पवणार नाही बाबा मी तर, का सांगू, काल भरपूर पवलो. आणि इथं खारा पाणी येतो, इथं पाणी नाही वाटतं. त्याच्यामुळं आमच्यावर का आम्ही जास्त कपडेच आणले नव्हते, दोनच जोडी कपडे आणलेले. त्याच्यामुळं काय आम्ही जाणार नाही, फक्त अशीच आम्ही एन्जॉय करू, इकडे तिकडे मस्तपैकी फिरू, मस्त फोटो सेल्फ्या काढू आणि मग निघू, जेवू बिवू मस्तपैकी. चला बघूया काय काय होतं. मी तर तुम्हाला ब्लॉगमध्ये शूट करून दाखवते. बघला आलेलो तेव्हा माझी अं, भाची अशी त्या अशा गाडीवरून पडलेली.
आम्हाला बसायचं आहे.
त्याच्यामुळं मला तर आता लय भीती वाटते बसायला. गाडीचं नावच नाही बाबा, मी तर आता बसणारच नाही.
बसायचं काय?
आपण अशीच एन्जॉय करू, मस्तपैकी फिरू मस्तपैकी.
मम्मी उलट्या बसायचं.
तुमचं काय करतात काय माहिती. हा अ काय चाललंय तुमचं? कशात कशात बसली हो? हा, कशात बसलीस प्रिया तू? काही हा बघा, हाच तो याच्याच गाडीवरून पडलेली मग आमची भाची. क्यों रे गिरा, क्यों ऐसा किया?
नहीं कि वो ऐसा हुआ तो मैं आपको कौन गया था साथ में?
हाँ,
कौन गया था साथ में?
तू गया था ना?
आप बताओ, आपको कैसा मेरा गलती?
नहीं, दो जन था, मेरा ननन था और मेरा
बच्चा था, तुमने पलटी क्यों किया?
वो वो मैडम से आपने बोला नहीं होता, वो मैडम ने नहीं बोला था आपको?
नहीं बोला, बच्चा आया था बीच में.
नका ताई, व्हिडिओ व्हायरल करू नका. पहिला प्रॉब्लेम जाम झाला का?
अरे बनाने दे, क्या रे?
काय झाला, काय झाला? बघा, आमची पोरं सगळी बसलेली आहेत मस्त पैकी. वातावरण बी खूप छान झालेलं आहे इकडूनचा. त्यांचं तर फोटोच चालत, मला तर आता फोटो काढून बी कंटाळा आलाय भरपूर. आम्ही दोघा जण राईड करणार आहेत. मी तर बसणार नव्हतो, पण आमचे हे बोलले यांना बसायचा होता, हे बोलते चल, त्याच्या मुलं बसते ना तर मला माझी बसायची तर बिलकुल इच्छा नव्हती. चला बघू आता. हे बोलतात ते कसा ते मुलगा आलेला ना मध्ये, त्याच्या मुलं थोडासा ती गाडी पलटी झालेली होती म्हणून आता तो बघा, हा बघा, हा बघा, हे बघा, हा याच्या गाडीवर मी बसलेलो.
साईडला.
ए ये तू बस आता.
याला याला पुढे घ्या, याला पण पुढे घ्या.
गाडी डबल सीट, पूजा बी पाठीमागे येतोय. बस बस ना.
साईडला बस, दोन साईडला.
घे मग पैसे ना.
घे शंभर रुपये घे धर.
शंभर रुपये घे.
मग शंभर नाही मग बस तू बस चल.
ए चालू केलं.
थांब, ती बी येतात. ए, ब- थांबव.
आता मी ए, बसला का रे?
गाईज बघा आम्ही किती जण बसलेले आहे, दाखवतो.
हाँ, हलवा. अकेला चलाऊंगा मैं. नहीं, साइड में नहीं, मैंने चलाता फिर. हाँ, तुम चलाओ.
ऐ, एक नंबर. फोटो लेंगे, ठीक है. ऊपर सायकल हो पूजा, सायकल चालवायला मी विसरलं. थांब ना, नाही वजन नाही घेताय ना. अरे वजन नाही घेताय
अरे ते दोन सायकलच्या आहे, दोन याच्या आहे.
हो का? हा बाबा.
मग
हे मला मला माझ्या ताकद नाही आज. माहेर, अरे उसमें मेरे में ताकत नहीं है.
तो वजन तो है.
ये ढकल थोडा, ढकल ढकल. हा ढकल.
अरे पूजा पायडर मार.
ए, चल. आमचे हे गेले तिकडे सायकल घेऊन, आम्हाला तर जमलंच नाही, खूप वजन आहे. आली बाबा सायकल. थांबो थांबो. बाबूला झोप आलेली आहे भरपूर, डोले मिटकते पाण्यामध्येच. हा बघा इकडे बघा याचे डोले. ए बाबू ए नको चल, ए नको चल, ए काजल उठ चल. हे बघा. आणि इथं बघा याच्यामध्ये किती मोठी काच भेटलेली आहे, एकदम डेंजर काच आहे. पवताना बी एकदम सांभाळून जराशी, खूप डेंजर काच होती. बघा आमच्या भाऊजींना भेटली काच, जरा व्यवस्थित. आणि इकडे बघा मुलं आमची गेलीच पवाला. अरे बाबा बाबा. <laughs> आमच्या आई सुद्धा भरपूर पवली पाण्यामध्ये, पण मी नाही गेलो बाबा. हा खारट पाणी आहे, याच्यामध्ये चेहरा खूप खराब होतोय.
आई शिवला चिंबोरी भेटली.
काल आम्ही पवलो पण आज मजा गेली आई. चल चल मग आता चल, भूक लागले जेवाचा.
गोलूला चिंबोरी भेटली. गोलू चिंबोरी भेटली.
कोणला चिंबोरी भेटली खरं आई?
गोलू नांगी होती.
जिवंत बाबा.
माझं रुपला बघ चिंबोरीचा मांगरा. मी पकडत होते बघ माझ्या रुपला.
याला चिंबोरी भेटली गोल्याला, गेली बोलत.
आतमध्ये कुठे चिंबोरी असते?
आणि माझ्या चिबुडचा.
ए चल आई, भूक लागली, डोका बी दुखायला लागला उन्हान.
आता भूक लागली, जेवायचं पुढं रांधून पण दिला नाही.
मग आणि तुम्ही ओली झाली, आता कपडे कुठे चेंज करशील?
आई गोला.
चला मग चला.
मम्मी गोला खाऊ चल.
चला गाईज, आता आम्ही निघालेलो आहेत.
मम्मी गोला घे. गोला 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 पाहिजे. ए वायदू, चल ना.
दादा आमची पोरा मोजते. आमच्या दादाला जाम काळजी बाबा पोरांची. पोरा बरोबर आहेत का नाही, सगळ्यांची पोरा मोजते. चला गाईज, आता मला तर भरपूर इकडे इतका ऊन आहे ना, मला ऊनच सहन नाही होत. उन्हात गेलो ना तर माझा डोकाच धरते एकदम.
अरे मम्मी, मम्मी कुठं आहे?
खूप डेंजर ऊन आहे. मम्मी तुझी तिकडे पाठीमाग आहे. गाईज चला आता आपण निघालेलो आहेत घरी जायला. सगळे खूप एन्जॉय केली, सगळे कपडे बिपडे चेंज केलं. चल.
बाबा चल,
चालत गेली पण अर्ध्या रस्त्यात.
हो, ती बघ चालत जाताना लोक. आईने तर आमची डायरेक्ट मॅक्सीच घातली. चला आता आपण टेम्पो मध्ये बसून घेऊ. मस्त एक आपला राईस सुद्धा आलेला आहे, चिकन सुद्धा आलेलं आहे. आम्ही पूजा आणि मीच बसलेले आहेत जेवायला. चिकन मस्त एक मागवलेलं आहे. चला पहिला आपण जेवण घेऊ. तिकडे गाडी थांबली आहे, पण आम्ही दोघी जणी आलेले आहेत जेवासाठी. आम्ही दोघीच जणी आलेले आहेत.
कोण येत ये ना ना, जागा द्या, जागा द्या. दोन्ही बाया आल्या ना अंगात बाटली आहे, त्या बाटलीची उपट घातली तर राखून आला नाही पाहिजे.
बायना जागा दे, ए बायना जागा दे. ए
हा, पहिले मी सांगतो, नाही तर माझे जवळ कोणी नाही पाहिजे.
ए
आम्ही आता उतरू.
मा नाही नाही ना, सातशे द्या कोणतरी. आ,
रात्री हा हा करत होतास ना.
मग हो
चला राहते न्या बहिणीचा तुझे बर्थडे होता आम्हाला
गाईज, आता आम्ही निघलेलो आहेत ना. सगळ्यांची मस्ती बघा किती चालू आहे बाबा टेम्पो मध्ये.
अरे मोबाईल कोणची आहे? अरे मोबाईल कुठे आहे? अरे यो मोबाईल कोणचा आहे? ठेव ना, यो माझ्या हातात मोबाईल. अरे तू न्यालास ना. यो कुठं आला तू? तुझ्या खिशात बघ.
किशन नाही.
गाईज इकडे बघा, पिंट्याने साडी लावली. वाट लावली.